नमस्कार मंडळी, कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्री यामध्ये नेमका काय फरक असतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कॅबिनेट मंत्री व राज्यमंत्री यामध्ये नेमका काय फरक असतो, चला तर पाहूया. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील एनडीएच्या सरकारचा रविवारी शपथविधी पार पडला. मोदींच्या मंत्रिमंडळात 30 कॅबिनेट, 5 राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार असलेले आणि 36 राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. पण या कॅबिनेट आणि राज्यमंत्री यांच्यामध्ये नेमका काय फरक असतो, त्यांचे अधिकार काय असतात, त्यांना वेतन किती मिळते, चला तर पाहूया. मंत्रालयाचा कॅबिनेट मंत्री हा थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करत असतो. संबंधित मंत्रालयाची जबाबदारी त्याच्याकडे असते. कॅबिनेट मंत्र्याकडे एक किंवा त्यापेक्षा अधिक विभागांची जबाबदारी सोपवली जाते. मंत्रिमंडळ बैठकीत कॅबिनेट मंत्र्यांना सहभागी व्हावेच लागते आणि कॅबिनेट मंत्र्यांना दरमहा 2,32,000 रुपये वेतन आणि भत्ते म्हणून मिळतात. कॅबिनेट मंत्र्याप्रमाणे स्वतंत्र प्रभार असलेले राज्यमंत्रीही थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करतात. एखाद्या मंत्रालयाची पूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे असते, परंतु त्यांचा दर्जा कॅबिनेटचा नसतो. हे राज्यमंत्री मंडळ बैठकीत सहभागी होतातच असे नाही. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार असलेल्या मंत्र्यांना दरमहा 2,31,000 रुपये वेतन आणि भत्ते म्हणून मिळतात. राज्यमंत्री कॅबिनेट मंत्र्यांच्या मदतीसाठी राज्यमंत्रीपदाची निर्मिती केली आहे. ते कॅबिनेट मंत्र्यांना रिपोर्ट करतात. राज्यमंत्र्यांना किती आणि कोणते अधिकार द्यायचे याचे अधिकार कॅबिनेट मंत्र्यांना असतात. एखाद्या मंत्रालयासाठी कामकाजाचा विस्तार पाहता एक किंवा दोन राज्यमंत्री असू शकतात. कॅबिनेट मंत्र्यांच्या अनुपस्थितीत राज्यमंत्री मंत्रालयाची जबाबदारी पाहतात. राज्यमंत्र्यांना मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित राहण्याची आवश्यकता नसते. राज्यमंत्र्यांना दरमहा 2,30,000 रुपये वेतन आणि भत्ते म्हणून मिळतात. दिलेली माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चला तर धन्यवाद.